जसं की अतिवृष्टी आणि पूर याच्यामुळं काही जिल्ह्यात अतोनात नुकसान झालेले आहे. नुकसान दोन प्रकारचं आहे. काही ठिकाणी सगळ्यात वाईट स्थिती म्हणजे जमीनच वाहून गेली आणि काही ठिकाणी फक्त इलेक्ट्रिक मोटार किंवा तत्सम जी साधनं आहेत ती वाहून गेली. आता यावेळेला अपेक्षा अशी होती की ज्यांची जमीन वाहून गेली, ज्यांचा इलेक्ट्रिक मोटर वाहून गेला, त्यांना काही ना काहीतरी आर्थिक मदत पुन्हा उभं राहण्याच्यासाठी करायची आवश्यकता. आता राज्य सरकारने जे धोरण ठरवलं त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागच्या कर्जाच्या वसुलीला एक वर्षाच्यासाठी तरतूद दिलेली आहे. एक वर्षाचा हा वसुली थांबवण्याचा निर्णय तात्पुरता उपयोगी पडेल, पण त्याची गरज भागणार नाही. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जे आर्थिक नुकसान झाले ते पाहिल्याच्या नंतर त्याची काही रक्कम ही सरकारने द्यायला हवी होती आणि काही रकमेच्यासाठी व्याज माफ करून दीर्घ हप्ते हे दिले असते तर शेतकऱ्यांना त्याची अधिक मदत झाली असती. आज ती पुरेशी आहे असं मला वाटत नाही. नाही म्हणजे जी काही चढाओढ चालली ती पैसे किती द्यायचे, मत मागतो मी कामावर नाही मागत, मी पैसे देईन, मी निधी देईन, ही काही गोष्ट चांगली नाही. म्हणजे शेवटी अर्थकारण आणून निवडणुका जिंकायच्या हा दृष्टिकोन असेल तर त्याचं भाषण केलेलं बरं सांगता येते. कारण सुप्रीम कोर्टाचं अप्रोच हा फार स्ट्रॉंग दिसतो आहे आणि त्यामुळे त्यांचा अंतिम निर्णय या 2-3 दिवसात काय होईल हे सांगता येत नाही. असं की खरं सांगायचं जे ह्या स्थानिक निवडणुका असतात, यापूर्वीसुद्धा देशाच्या वरिष्ठ नेत्यांनी या निवडणुकीमध्ये फारसं राजकारण आणू नये अशी भूमिका घेतलेली होती आणि त्यामुळं या निवडणुकीला मला पहिल्यांदा असं दिसतंय की ठिकठिकाणी गट झाले, तो एका पक्षाचा आहे आणि तोच पक्ष दुसरीकडं दुसऱ्या पक्षावर जातोय. याचा अर्थ स्वच्छ की इथे एकवाक्यता नाही आहे. पण ठीक आहे, पंचायत सदस्याची निवडणूक आहे, त्याच्यात लोकांना हवं तो योग्य निकाल मतदार घेतील, त्यापेक्षा अधिक जास्त लक्ष द्यायचं कारण नाही. माझ्यासारखे जे लोक आहेत, आम्ही या निवडणुकीत याच्या आधी कधी करत नव्हतो आणि आत्ताही करत नाही. ठीक आहे, आता 2-4 दिवस राहिले.